औद्योगिक शहर म्हणून ओळख असलेले, तरुणांची स्वप्न पेलणारे आणि प्रगतीकडे झेपावणारे शहर म्हणजे पिंपरी चिंचवड. गेल्या दहा वर्षात या शहराने विकासाच्या दिशेने मोठी झेप घेतली आहे. हा बदल सहज शक्य झाला नाही. या विकासाच्या प्रवाहामागे आहे दूरदृष्टी असलेले नेतृत्व, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस. मुख्यमंत्री असो वा उपमुख्यमंत्री, फडणवीस यांनी पिंपरी चिंचवडच्या गरजा समजून घेतल्या आणि त्या पूर्ण करण्यासाठी पावले उचलली. त्याला आमदार श्री Mahesh Landge यांची साथ मिळाली आणि पिंपरी चिंचवडमध्ये शाश्वत विकासाचे देवेंद्र पर्व सुरू झाले. पिंपरी चिंचवड शहर बदलतंय. महापालिका हद्दीत समाविष्ट झालेल्या गावांच्या विकासाला चालना मिळाली आणि चिखली मोशी चऱ्होली रेसिडेन्शियल कॉरिडॉर विकसित झाला. समाविष्ट गावातील पायाभूत सोयीसुविधा सक्षम होत आहेत. आज राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते चऱ्होली चोविसावाडी येथील अग्निशमन केंद्र आणि भोसरी येथील वाहनतळाचे लोकार्पण होत आहे. शहराच्या विकासाचे हे पर्व हे केवळ प्रकल्पांचं नव्हे, तर जनतेच्या अपेक्षांची आणि नव्या उंचीच्या स्वप्नांची पूर्तता आहे. निरंतर विश्वास पिंपरी चिंचवडकरांचा, संकल्प शहराच्या शाश्वत विकासाचा.